मी Shankar Kashinath Shinde, मुक्काम पोस्ट पिंगळसई बोधवाडी या गावचा मी कायमस्वरूपी रहिवासी असून मी या माझ्या पिंगळसई ग्रामपंचायतीची अवस्था तुम्हाला गावकऱ्यांना, गावच्या ग्रामस्थांना आणि प्रशासनाला ही दाखवून देतो. बघा, त्या ठिकाणी हे शौचालय आहे ग्रामपंचायतीचं. त्या शौचालयाची बघा कशी अवस्था आहे शौचालयाची. इथं ह्या ठिकाणी सरपंच असतो, सॉरी आता या ठिकाणी सरपंच नाही, ग्रामसेवक आहे इथं, शिपाई आहे या ठिकाणी, त्यां त्यांना इथे व्यवस्था नाही. त्यांना गावातले काय ग्रामस्थ आहेत त्यांना इथे व्यवस्था नाही, म्हणजे अशी त्यांनी दुरवस्था करून ठेवलेली आहे त्याची. त्याचबरोबर आता बघा हा परिसर बघा ग्रामपंचायतीचा, हा दाखवतो, हा असाला पूर्णपणे तुटला गेलेला आहे. हा बघा, हा संपूर्ण हा परिसर तुटला गेलेला आहे. बघा कशी याची अवस्था गावच्या या सरपंच, गावच्या सरपंचांनी, गावच्या कार्यकर्त्यांनी, गावच्या सदस्यांनी अशा पद्धतीची याची दुरवस्था करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर हा एक लांबचा परिसर बघा, ही बघा या पद्धतीची कशा पद्धतीची यांनी अवस्था करून ठेवलेली आहे. ही पूर्ण म्हणजे इथं जन जनावर येऊ शकतो, अनेक अनेक गोष्टी होऊ शकतात इथं. हा पूर्ण ग्रामपंचायतीच्या सरपंच सदस्यांचा आणि इथल्या कार्यकर्त्यांचा हा दुर्लक्ष असल्यामुळं ही दैनंदिन अवस्था ह्या ग्रामपंचायत कार्यालयाची यांनी करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर अजून पुढे देखील दाखवतो ग्रामपंचायत कार्यालय. बघा ह्या ग्रामपंचायत कार्यालयाला, ह्या ग्रामपंचायत कार्यालयाला पाठीमागचा दरवाजा आहे. बघा हा दरवाजा सुद्धा धड राहिलेला नाही इथे या ठिकाणी. हा बघा हा दरवाजा सुद्धा राहिला नाही, याला दरवाजा लागला नाही. उद्या या ठिकाणी ना जण जरा आतमध्ये येऊ शकतो, इथं आतमध्ये येऊ शकतो, इथं कोण चोरी करू शकतो इथनं. त्याचबरोबर हा हा ग्रामपंचायतीचा हे आपण सगळं टायपिंगवरचं कागदपत्र जे करतो ते ते कार्यालय. त्याचप्रमाणे हा सरपंच हॉल, हा सरपंच हॉल, ह्या सरपंच हॉलची ही अशा पद्धतीची अवस्था करून ठेवलेली आहे त्यांनी. ह्यांनी आजपर्यंत संपूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त यांना गावचं पदभार पाहिजे, नेते पाहिजेत व्हायला यांना. मग ह्या कार्यालयाकड, ग्रामपंचायतीकड का दुरवस्था करून ठेवलेली आहे, का लक्ष टाकलं त्यांनी गेले नाही. त्याचबरोबर अजून मला पुढे दाखवायचं, मला अजून दाखवतो मी. हा जो कार्यालय आहे त्या कार्यालयाचा हा जो दरवाजा आहे, हा हा जो कार्यालय आहे, हा कार्यालय हा कार्यालयाची अशा पद्धतीची जी दैनंदिन अवस्था करून ठेवली गेलेली आहे. त्याचबरोबर ह्या कार्यालयाचा दरवाजा बघा, हा दरवाजा हा दरवाजा लागत नाही. हा बघा हा दरवाजा लागत नाही, दरवाजा लागत नाही. म्हणजे इथं ग्रामसेवक असतो, सर्व शिपाई असते किंवा आणखी.